तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकंदरीत वातावरण इथं सुपर चिल आहे, एकदम गार वारं सुटलेलं आहे, बॅकग्राऊंडला गाणी सुरू आहेत. आणि जर तुम्हाला कधी बड्डे सेलिब्रेट करायचा असेल किंवा तुम्हाला कधी प्रायव्हेट डेटवर यायचं असेल किंवा प्रायव्हेट तुम्हाला फक्त दोघांना ॲनिव्हर्सरीला यायचं असेल तर अशा वेळेस ह्या ठिकाणावर तुम्ही येऊ शकता. आणि आता मी स्टार्टरमध्ये ऑर्डर केलेले आहे chicken raan. भरपूर मोठा आहे, 4-5 जण खातील एवढी क्वांटिटी आहे. तर आम्ही दोघांसाठी क्वांटिटी घेतलेली आहे थोडीफार. आणि फुल चिकन रानमध्ये खूप मोठं असं क्वांटिटी जास्त होती, तर आम्ही थोडं थोडं सर्व करून घेतलेलं आहे. सोबत तुम्ही बघू शकता तूप दिलेलं आहे, काळं तिखट दिलेलं आहे आणि आपली नेहमी पुदिन्याची चटणी आणि सलाड दिलेला आहे सोबत. मस्त सलाड थोडं स्पायसी आहे, लिंबू घातलेला आहे त्यामुळे मस्त आंबट टेस्ट येत आहे. तर आता आपण <clears throat> chicken रानवर पहिल्यांदा थोडंसं तूप टाकू आणि <clears throat> पहिल्यांदा विदाऊट एनी चटणी ट्राय करू आपण.
मित्रांनो, चिकन जे आहे ते भट्टीत बरोबर भाजलेलं आहे, टेस्टही मस्त आहे, जास्त स्पायसी नाही, तिखट नाही, तोंडाला भाजणारं नाही. खाताना जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढं तिखट आहे. जर तुम्हाला खरंच तिखट खायची जास्त इच्छा असली तर हे असं वरून तुम्ही तिखट लावून घेऊन खाऊ शकता. असं मस्त परफेक्ट रोस्ट झालेला आहे, ओव्हर रोस्टेड नाही आहे आणि जास्त मसाला नाही आहे. नाईस. तुम्ही यात पण बघू शकता की पीस कसे प्रॉपरली असे रोस्ट झालेले आहेत व्यवस्थित आणि एकदम ज्यूसी पीस आहेत असे. मस्त चटणी पण छान आहे, प्रॉपर पुदिनाचा फ्लेवर आलेला आहे त्यात. तर हे होतं chicken raan. आणि मेन कोर्समध्ये आपण ऑर्डर केलेला आहे मुर्ग मुसल्लम, तेही येत आहे. तेही आल्यावर मी कसं आहे काय आहे याची
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
टेस्ट रिव्ह्यू तुम्हाला सांगेन. ओव्हरऑल मित्रांनो, हॉटेल मला एकदम चिल वाटलेलं आहे, कूल प्लेस आहे एकदम. तर मित्रांनो, आपला मेन कोर्स आलेला आहे. मेन कोर्स आहे मुर्ग मुसल्लम. जर तुम्हाला मुर्ग मुसल्लम काही माहीत नसेल तर ते थोडक्यात सांगतो. ही आहे ना थोडीशी थिक ग्रेव्ही असते आणि त्यात असतात ना बेसिकली आपले नॉर्मल जसे चिकनचे शिजवलेले पीस असतात तसे पीस नसतात, तर हे असे तंदूरचे पीस असतात. हे पूर्ण रोस्टेड तंदूरचे पीस असतात, तुम्ही बघू शकता. तर आपण खाऊया आणि मी तुम्हाला खाऊन सांगेन की टेस्ट कशी आहे. पहिल्यांदा मी एक पीस खातो असाच आणि मग तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण रोस्टेड पीस आहे, मस्त. मित्रांनो, प्रॉपरली रोस्ट झालेला पीस आहे आणि ह्यावर बटर टाकलेलं आहे, त्यामुळं भन्नाट टेस्ट लागत आहे याची. आणि प्रॉपर जो फ्लेवर असतो तंदूरचा, आपला तंदूर भट्टीमधला, तो फ्लेवर याला बसलेला आहे.
आणि ग्रेव्हीबद्दल सांगायचं झालं तर पहिला मी ग्रेव्ही टेस्ट करतो. बघू शकता तुम्ही, एकदम ज्युसी ग्रेव्ही आहे. थोडक्यात ह्या ग्रेव्हीमध्ये कसं असतं मित्रांनो, ह्या ग्रेव्हीमध्ये चिकनचे पीस असे किसून टाकलेले असतात, म्हणजे किमा टाईप असतात, पण किमा नाही आहे. ह्याची टेस्ट टोटली डिफरंट असते. अमेझिंग, सही टेस्ट आहे मित्रांनो. जास्त तिखट नाही आहे, पण प्रॉपर जेवढा पाहिजे तेवढा स्पायसी आहे. बटर टाकलेलं आहे, त्यामुळे <clears throat> combination perfect झालेलं आहे आणि परफेक्ट मुर्ग मुसल्लम लागत आहे. पीस ही बरोबर रोस्ट झालेले आहेत, ओव्हर रोस्टेड नाहीत. This is basically soda type liquor
ये क्या बात करता है यार।
and दोन्हीही खूप टेस्टी आहेत मित्रांनो. जेवल्यावर भारी वाटतंय. नॉर्मली आपण जेवणानंतर स्प्राईट किंवा कोक घेतो, पण थोडासा तुम्हाला स्टँडर्ड रेज करायचा असेल, थोडंसं काहीतरी हटके पाहिजे असेल तर तुम्ही हे मॉकटेल्सही इथं ट्राय करू शकता. कारण प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये असे मॉकटेल मिळतील असं नाही आणि कॉस्टही बघायला गेली तरी इतकी कम्पॅरेटिव्हली जास्त नाही. So this is it for this video.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असे बरेच व्हिडिओ आपण या चॅनलवर बनवलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी नोटिफिकेशनचं बटन ऑन करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण कस्टमर रिव्ह्यू घेतोय. तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम यादव.
ओके. तर शुभम दादा, तुम्ही आलात कुठून?
मी इथूनच आलो, सोमाटणे फाट्यावरूनच.
अच्छा, म्हणजे जवळचेच आहेत तुम्ही.
हो, जवळच आहे, जवळच आहे.
ओके. तर तुम्ही फर्स्ट टाइम आलात की रिपीटेटिव्ह कस्टमर आहात इथले?
ॲक्च्युली फर्स्ट टाईमच, पण इथे आता जे माझ्यासोबत अजून एक होते ना, तर त्यांनी आधी आधी एकदा खाल्लेलं, सो त्यांच्या रेफरन्सने त्यांनी घेऊन आलो मला इथे.
हां, Okay okay.
हो.
तर तुम्हाला डिश काय घेतली होती तुम्ही इथं खायला?
आम्ही मसाला पापड घेतलेले, त्यानंतर चिकन 65 घेतलेलं स्टार्टरमध्ये, त्यानंतर मुर्ग मुसलम आणि बटर रोटी असं.
ओके ओके. सो कशी वाटली तुम्हाला टेस्ट?
खूप छान टेस्ट, खूप छान आहे आणि सर्विससुद्धा खूप छान दिलेली गेली.
ओके ओके. आणि एकंदरीत तिथलं ॲम्बियन्स, वातावरण तुम्हाला कसं वाटलं?
वातावरण अगदीच खूपच ग्रेट, म्हणजे एकदम हवेशीर आहे आणि साँग्स वगैरे, त्यामुळे खूपच छान मजा येते.
Okay okay, thank you. आणि जर तुम्हाला 5 पैकी रेटिंग द्यायचं झालं या हॉटेलला तर किती देताल तुम्ही?
हां. 5 पैकी मी 4 देईल.
ओके ओके.
हो.
तर thank you मित्रांनो, हा होता आपला फर्स्ट रिव्ह्यू. तर मित्रांनो, आपण घेत आहोत सेकंड कस्टमर रिव्ह्यू. ताई आपल्यासोबत थांबलेले आहेत, त्यांनाही थोडं फार टेस्टबद्दल आणि ॲम्बियन्सबद्दल विचारू. तर ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट सुजाता घारे.
ओके.
येस.
तर तुम्ही फर्स्ट टाइम आलात की सेकंड टाइम, कसं म्हणजे रिपिटेटिव्ह कस्टमर आहे?
माझं सेकंड टाईम आहे इथे.
Okay okay
मी फर्स्ट टाईम बर्थडे सेलिब्रेशनसाठी आले होते, त्यावेळेस मला खूप आवडलं इथे, त्यामुळं मी सेकंड टाईम या सर्वांना घेऊन आली आहे इकडे.
ओके. म्हणजे हां, मी ही व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की तुम्हाला इव्हेंट सेलिब्रेट करायचं असेल किंवा क्वालिटी टाइम स्पेंड करायचे असेल तर छान जागा आहे म्हणून.
येस. हो, खूप छान आहे.
तर मॅम, तुम्हाला कशी वाटली टेस्ट, कशी वाटली इथल्या जेवणाची?
टेस्ट खूप छान आहे.
ओके. आणि ओव्हरऑल ॲम्बियन्स आणि इथलं एकंदरीत वातावरण कसं वाटलं?
वातावरण पण खूप छान आहे, जास्त गर्दी नाही आहे, गोंगाट नाही आहे, व्यवस्थित होतं जेवण पण आणि एक माहोल पण खूप छान आहे.
ओके ओके. आणि जर तुम्हाला 5 पैकी रेटिंग द्यायचं झालं तर किती देताल?
मला 5पैकी रेटिंग द्यायचं झालं तर मी 4 देईल.
Okay okay, thank you. तर हा होता सेकंड कस्टमर रिव्ह्यू. अँड